आज मी काय हे सगळं सांगतो, आता हे निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवारी देत असताना आम्ही साधारण नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न केला. मी ॲव्हरेज बघितलं, जे काही उमेदवार दिलेले आहेत बाबांनो, त्याच्यामध्ये ॲव्हरेज आपलं चाळीस ते एक्केचाळीस वयाचं आहे. चोवीस वयापासून पंचावन्न वयापर्यंतचे उमेदवार महिला भगिनी असतील किंवा आमचे पुरुष असतील किंवा तरुण सहकारी असतील, यांना आपण दिलेले. त्यामुळे इतर लोकांना थांबावं लागलं, ही गोष्ट मला मान्य आहे. काही जण नाराज झाले, मग आमचे भिसे असतील, मग आमचे इकडे देवकाते पाटील तिकडं ते असतील, चोपड्यांच्या शामराव आपल्या श्यामच्या पण मुलींना हुशार होती मुलगी, तिनं पण उमेदवारी मागितलेली होती, टकल्यांनी उमेदवारी मागितली होती, भिसांनी उमेदवारी मागितली होती, देवकांनी उमेदवारी मागितली होती, तसंच अनेक भागात वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी उमेदवारी मागितली होती. मित्रांनो, मी असलो काय तुम्ही असलो काय, जागा एकच आणि एकंदरीत त्या अठरा शंभर अठरा जागा, त्याच्यामुळे तेवढ्यातच सगळ्यांना आपल्याला सामावून घेता येतं. काहींना मला देता आलं नाही. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या पुढे निवडणूक आहे. परवाच मी पुरुषोत्तम दादाशी बोलत असताना आम्ही चर्चा केली की बाबा आपल्याला काही लोकांना तिथं संधी द्यावी लागणार आहे. मला व्याप जरी वाढलेला असला तरी माझं बारकाईनं लक्ष हा बारामतीकडे आहे, माझ्या पुणे जिल्ह्याकडे आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण त्याच्यात होतं काय, आता कुणी कुणीला तरी बरोबर त्या ठिकाणी घ्यावं लागतं. मग हेच दादांच्या बरोबर, मग ह्यांनीच सांगितलं असेल, मग ह्यांनीच काहीतरी आपल्याबद्दल कान भरले असतील. मी इतक्या हलक्या कानाचा नाहीये, माझं कुणी कान भरू शकत नाही. मला शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. अरे बाबा, मी पहिली इलेक्शन नाहीये, ब्याण्णवला तुमची निवडणूक पहिली लढवली स्थानिक स्वराज्य संस्थांची, ब्याण्णव नंतर सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि आत्ताची जवळपास सातवी निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची. आम्हालाही कळतं ना, आता इंदापूर तालुक्यामध्ये देखील एकमेकाच्या विरोध करून त्याच्यामध्ये वाद घालत बसण्यापेक्षा जर हर्षवर्धन पाटील आणि तिथं दत्तामामा भरणे एकत्र आले, आप्पासाहेब जगदाळेंनी साथ दिली, इतर लोकांनी साथ दिली, बिघडलं कुठं? एक होतं, आम्ही वेगवेगळे भांडलो की काही जणांचं फावतं, ते बिघड, ते नाराज होतात. ही एकत्र आल्यावर आपल्याला कशी किंमत येणार? अरे पण तुम्हाला किंमत येण्याच्या करता आम्ही एकमेकाच्या उरावर बसायचं का कशावर बसायचं, कशा करता रे बाबा? त्यामध्ये आपल्याला जर सगळ्यांचं ध्येय इंदापूरचा सर्वांगीण विकास, बारामतीचा सर्वांगीण विकास, माझ्या पुणे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हे असेल तर का आता आम्ही त्यांच्या विरोधात कोण आहे तर प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने, ती आमचे मीच तयार केलेले कार्यकर्ते, ते कुठले आहेत दुसरे?
प्रवीण मानेला मी सभापती केला होता. आता कार्यकर्त्यांची संख्या वाढली की पद कमी पडतात, मग पद कमी पडली तर दुसरे बोलवायला तयारच असतात, ये ये मी तुला देतो, ये तुझ्यावर जबाबदारी सगळी. की त्यालाही वाटतं अरे माझ्यावर सगळी जबाबदारी. अशा पद्धतीनं ते होतं आणि ते थांबू शकत नाही, हे थांबू शकणार नाही. नवीन कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, माझ्या लाडक्या बहिणींच्या अपेक्षा असतात. आता नऊ वर्षांनी निवडणूक आल्यामुळं जो साठीच्या जवळ आला होता तो म्हणला दादा ही शेवटची निवडणूक आहे बघा, आता पुढच्या वेळेस मी पासष्ट, आणि त्याच्या पासष्ट वाला म्हणायचं मी पुढच्या वेळेस सत्तर, मग कोण मला विचारतं. आणि नवी मुलं म्हणायची दादा ही संधी आहे, संधी, मधली चार वर्ष वाया गेली आमची. आता काय वाया गेली, पण ती म्हणतात वाया गेली, असं ते प्रत्येक जण सांगतं. मित्रांनो तसं नाहीये, आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चाललेलो. आता काही उमेदवारी देत असताना पण काही गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या असतील, काही लोकांना आवडलं, काही लोकांना आवडलं नाही, असं नाहीये. शेवटी आपल्याला नवीन पण कार्यकर्ते तयार झाले पाहिजे, इतरांना पण संधी त्या ठिकाणी देता आली पाहिजे. बर, जे काही घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तुम्हाला मला दिले, घटना दिली, त्या घटनेमध्ये त्या संविधानाने किंवा जे कायदे वेळोवेळी केलेले गेलेले त्या आरक्षणाप्रमाणे सगळ्यांना तिथं उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यापेक्षा बाहेर नाही. जर उद्याच्याला आता उदाहरण आमचा माळशिरस मतदारसंघ मागासवर्गीय आहे, परंतु त्याच्यामध्ये खाटीक समाज हा मागासवर्गीयामध्ये मोडतो, त्यांच्याकडे एस सीचं सर्टिफिकेट आहे, तो मोडतोच त्याच्यामध्ये. आता तिथं आपण देत असताना आपले उत्तमराव जानकरांना मागं तिकीट आम्ही दिलं होतं, पण दुर्दैवाने ते अडीच हजार मतांनी पराभूत झाले मागच्या इलेक्शनला दोन हजार चौदाच्या दोन हजार नाही एकोणीसशे एकोणीसशे आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते निवडून आले. तशा पद्धतीनं आज आपल्या इथं काही मागासवर्गीय जागा आरक्षित झाल्या, मग काही ह्याच्या होत्या जिल्हा परिषदेच्या होत्या, काही तालुका पंचायतीच्या होत्या. त्या देत असताना एकीकडं जे संविधानाप्रमाणे जे ह्याच्याप्रमाणे कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे आरक्षणाप्रमाणे बसतात त्याच्यामध्ये आपण तिथं उमेदवारी निरावागजला शिवानी अभिजित देवका त्यांना दिली, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्या स्वतः खटीक समाजातल्या आहे, त्याच्यामुळे ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, त्याच्यामध्ये दिलं, तरुण आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना दिलं. त्याच्यातनं गैर काहींनी मला सांगितलं, संदीपने सांगितलं, काहींनी म्हणण्यापेक्षा संदीप मला म्हणलं की दादा काही सहकारी आले होते, आमच्यावर हे झाला, अन्याय झाला. अन्याय कसा झाला? आता सातपुतेंना नगरपंचायत माळेगावचं नगराध्यक्ष केलेलं आहे, सगळ्यांनी मिळून केलेलं आहे, त्याच्यामध्ये कुणाचाच काही अडचण असायचं कारण नाही. त्याच्या संदर्भामध्ये बारामतीमध्ये कितीतरी सर्वसाधारण जागेमध्ये हे मागासवर्गीय उमेदवार निवडून आणले. बिरजू मांढरे आणला की नाही? आला ना सर्वसाधारण जागेत. त्याच्यामध्ये हा अभि अभिजित चव्हाण तो पण आला की नाही? असं नाही रे बाबांनो. शेवटी माणूस की ही पण बघा ना, हीच आपली त्याच्यामध्ये संजयला मागे सभापती आपण केलेलं होतं. आता मिलिंदला मला वाटतं आपल्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं. काल परवा आमच्या मार्केट कमिटीला आपल्या सकटांना आपण तिथं व्हाईस चेअरमन त्या ठिकाणी केलं. आता माझ्याकडं जे आम्ही चाळीस आमदार आहेत, चाळीस एक्केचाळीस, त्यामध्ये मला दहा एक जागा आल्या. त्याच्यामध्ये अण्णा बनसोडे, मागं मी संजय बनसोडेंना कॅबिनेट मंत्री केलं होतं, आता अण्णा बनसोडेंना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिलाय. शेवटी मी त्याच्यात मुस्लिम पण घेतलाय, तिथं मागासवर्गीय पण घेतलाय, तिथं एन टी मधले पण घेतले, ओबीसी मधले पण घेतले, महिला प्रतिनिधी पण आदिती तटकरे यांच्या रूपाने घेतली, सर्वसाधारण गटातले पण घेतले. शेवटी हे सगळ्यांचं राज्य आहे. आणि बारामतीमध्ये आदरणीय पवार साहेबांनी पण सदुसष्ट सालापासून काम करत असताना तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये कामा आगवणे हे आपले जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. दया हा आपला दयानंद लोंढे त्याच्यामध्ये सभापती होता समाज समाज तेव्हा समाज कल्याण खातं होतं, आता सामाजिक न्याय असं आपण त्याला वेगळं नाव दिलेलं आहे. या पद्धतीचं आहे ना. परंतु त्याच्यात आता देताना चर्मकार समाजाच्या आगवणे भगिनीला आम्ही आपल्या गुणवडीची प्रतिनिधित्व करणारी तिला आपण तिथं प्रतिनिधित्व दिलेलं आहे. तसंच आपण त्याच्यामध्ये शुभांगी कच शिंदे ही आपल्या साबळेवाडीची ती जिल्हा परिषदेला तिला उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याच गणामध्ये आपण शुभांगी आगवणींना एस वाय बी ए झालेल्या आहेत त्या भगिनीला आपण तालुका पंचायतीची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आपण अजून एक उमेदवारी हा नितीन अरुण काकडे, नितीन कुठे रे? अरे ही तर राष्ट्रवादी विचार त्याला, साधा कार्यकर्ता, एकदम साधा कार्यकर्ता मळतचा आहे, परंतु आपण सर्वसामान्य माणसाला देखील कार्यकर्त्याला उमेदवारी देतो आणि त्याचं सगळ्यांशी वागणं बोलणं चालणं त्या ठिकाणी चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण वेगवेगळ्यांना मी त्याच्यात ओळखच करून देतो. सुपा जिल्हा परिषद गटातनं सौ पल्लवी प्रमोद खिचरे हिला आपण उमेदवारी दिलेली. ही मला वाटतं कोळवलीची सरपंच आहे. त्याच्यामध्ये अनेक भगिनी होत्या, लोणकरताई होत्या, अनेक, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु यावेळेस त्या भगिनीला बस बस तिला आपण उमेदवारी दिलेली. तिनं सरपंच पण चांगलं चालवलेलं आहे. आज महिलांना पण आपण संधी देण्याचा प्रयत्न करतोय. काराटी पंचायत समितीतनं श्यामल सुनील वाबळे ह्या भगिनीला आपण उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये आत्माराम वाबळे फार ब्याण्णवला का काहीतरी ते पंचायत समितीचे सदस्य होते, त्यांच्या सुनबाई आहेत, त्यांच्या सुनबाई म्हणून नाही दिलं पण एक आठवण म्हणून, मी जसा पवार साहेबांचा पुतणे असं पहिल्यांदा सांगायचो त्यातला प्रकार. त्या पद्धतीनं मित्रांनो एकंदरीतच ओळख लोकांना होण्याच्या दृष्टिकोनातनं त्याच्यामध्ये दुसऱ्या पण वकील एक होत्या, त्याही चांगल्या होत्या, इतर पण काही महिला चांगल्या होत्या. पण पूर्वी मला आठवतंय ब्याण्णव साली ज्यावेळेस आम्ही तेहतीस टक्के जागा महिलांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला त्यावेळेस आम्हाला महिला मिळत नव्हत्या. आम्ही काही काही घरी जायचो आणि त्यांना म्हणायचो. आता त्यावेळेस मला आठवतोय मी भिगवणला डॉक्टर काळे बहुतेक त्यांच्या पत्नीला, काळेच का काटे, काटे सॉरी बरोबर काटे, काटेंच्या पत्नीला, ते डॉक्टर होते ना, हम्म, त्यांच्या पत्नीला आपण उमेदवारी दिलेली होती. असं वेगवेगळ्या, मागे एकदा संध्याताई पवारांना आपण उमेदवारी दिलेली होती ब्याण्णव साली, ती ती पहिलीच निवडणूक ह्याची. अशा पद्धतीनं आपल्याला महिला शोधाव्या लागायच्या, घरातल्यांना विनंती कराव्या लागायच्या. परंतु आता आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या मायमाऊली हे मोठ्या प्रमाणावर पुढे येतात. उलट आम्हालाच कळत नाही की मी इंटरव्ह्यू स्वतः घेतले, मी यावेळेस कोणाच्या सांग्या वांग्यावरून ते केलेलं नाहीये. त्याच्यामुळं आज पण काही जण माझा ह्यांनीच पत्ता काटला त्यांनीच पत्ता काटला असं कोणी काटाकाटी केलेली नाहीये. त्याच्यामध्ये माझीच फार ह्याच्यामध्ये ओढाताण झाली की सगळेच ताकदीचे होते. गुणवडी जिल्हा परिषद गटातनं आमच्या साबळेवाडीच्या शुभांगी कचेर शिंदे या भगिनीला आपण उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचे मिस्टर मला वाटतं पी एस आहेत ना, रिटायर पी एस आहेत ते. अरे थांबा ना बाबा. त्याच्यामध्ये शुभांगी सुनील आगवणे आपल्या गुणवडीच्या त्या त्यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. त्या आपल्या गुणवडीच्या आहेत, अगवणे परिवारातल्या, त्या चर्मकार समाजामध्ये मोडतात. पंधाऱ्यामध्ये मंगेश प्रताप जगतापांना आपण उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये पंधाऱ्याचं प्रतिनिधित्व ते करतात. त्याच्यामध्ये देखील आता माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या सहकाऱ्यांना संधी दिली. काही जण ती चारच बेटात, चार बेटाच्या बाहेर जात नाही, ते आमच्याच आता कशाचं बेट आणि कशाचं काय, त्याच्यामध्ये असं काही माझ्या मनात नसतं. तसंच त्या गणामध्ये पंधारे पंचायत समितीमध्ये किरण रावसाहेब तावरे यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. हेही अनेक वर्ष युवकमध्ये काम करत होते, संजय गांधी निराधारमध्ये काम करत होते. आता बरेच काळ जरा बाजूल म्हणजे पदापासून बाजूला होते, बाजूला नव्हते, पदापासून ते पाच वर्ष त्या त्याच्यावेळेस रोहिणी होती, मीनाक्षी मीनाक्षी होती. तर त्याच्यामध्ये मुडाळ्याच्या आमच्या वैशाली अशोक कोकणे ह्या आमच्या भगिनीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. ती जळगाव कपच्या आहेत ह्या आपल्या. त्याचबरोबर वडगाव निंबाळकर जिल्हा परिषद गटातनं रोहिणी संदीप कदम ढोले या भगिनीला आपण उमेदवारी दिलेली आहे. त्यांना त्या सुशिक्षित आहेत, त्या B S C, B Ed, M Ed, G D, C N A, P H D एवढं आहे.
माझं आणि सुनेत्राचं सगळं एकत्र केलं शिक्षण, त्याच्यात दुप्पट हिचं शिक्षण. आता काय करायचं, ते आपल्या तालुक्याला उपयोगी पडावं म्हणून आपण रोहिणीताईंना उमेदवारी दिली. पण याच्यात पण काही चांगल्या भगिनींना थांबावं लागलं, ही गोष्ट खरी आहे. पण ठीक आहे, आपण इतर ठिकाणी त्यांना संधी देऊ. आपल्याकडे नंतर खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिट्या, या वेगवेगळ्या अनेक संस्था, Baramati bank, P D C C bank, अशा खूप काही संस्था आपल्याकडे. आणि त्या संस्थेत तर काही जास्त नमस्कार चमत्कार करावाच लागत नाही, तिथं बिनविरोधच असतं. इथं तरी नमस्कार, ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, सारखा हात हे करावं लागतंय. म्हणजे तो त्यांना मान दिलाच पाहिजे, कारण ते मतदार राजा आहे. तुम कार्यकर्त्याला मान आणि तिथल्या प्रमुखांना मान आणि मतदारांना मान देणं हे उमेदवारांचं कामच आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. त्याचबरोबर त्यांच्या जोडीला मोरगाव पंचायत समितीतनं बाबा चोरमले याला आपण उमेदवारी दिलेली आहे. हा बी सिव्हिल आहे, इंजिनियर आहे. आणि मी यावेळेस उमेदवार देत असताना जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे, कॉन्ट्रॅक्टर लोकांना मी उमेदवारी दिलेल्या नाही. मी नेहमी सांगायचो, एक तर कॉन्ट्रॅक्टर की करा किंवा पुढारपण करा. त्याच्यामुळं त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. त्यामध्ये इथं पण मारुती का मारुतीच ना रे, माणिक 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 काळे किंवा आणखीन बरेच जण इच्छुक होते, ते पण जरा नाराज झालेत की बाबा बाबाला तिकडे उमेदवारी दिली आणि आमचा विचार केला नाही. तसं नाहीये, पुढं इतरांचा पण विचार करू. तिथं वडगाव निंबाळकर पंचायत समितीमध्ये टी वाय बी ए झालेले जितेंद्र भगवान पवार त्यांना उमेदवारी दिलेली आहे. एखादा तरी पवार पाहिजे म्हणून त्याला शोधला. त्याच्यामध्ये निंबूत जिल्हा परिषद गणामध्ये करण संभाजी खलाटे कांबळेश्वरचे बीकॉम एम बी ए झालेले आहेत. गजाबापूंचे नातू संभाजीरावांचे चिरंजीव, माग तरण बांड असताना त्याला पंचायत समितीचं सभापती केलं होतं, लग्नही झालेलं नव्हतं हा त्यावेळेस. हा आता मात्र सुनीलजी तुमचंही नशीब चांगलं आहे, तुम्ही मच्छर त्याच्यामध्ये करण खलाट्यांना कांबळेश्वर तो गट मोठा आहे, कांबळेश्वर टू पार निंबूत पर्यंत आहे. तिथं पुरुषोत्तम दादा तुम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे माझं वागळवाडी असेल, माझं निंबूत असेल, गडगडवाडी असेल, खंडोबाचीवाडी असेल, इकडं होळ असेल, होळ पण त्याच्यातच येतं ना, होळ असेल, माझं लाटे असेल, बजरंगवाडी असेल, त्याच्यामध्ये कांबळेश्वर असेल, कोराळे खुर्द असेल, कोराळे बुद्रुक आहे ते का? कोराळे खुर्द असेल, हा मोठा भाग त्याच्यामध्ये येतो. त्याच्यामुळे तिथं आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे. निंबूत पंचायत समितीमध्ये दिग्विजय धन्यकुमार जगताप यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली, वाणेवाडीचे. त्याचबरोबर सरपंच आहेत ते आता तिथं. कामेश्वर पंचायत समितीच्या आशाताई विठ्ठल वायाळ ह्या आपल्या भगिनीला तिथं उमेदवारी आपण दिलेली आहे. त्या त्यांना आपण आपलं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत द्यावं. निरावागज जिल्हा परिषद गटात शिवानी अभिजित देवकाते ह्या आपल्या भगिनीला आपण उमेदवारी दिलेली. ते निरावागज पंचायत समितीत नितीन अरुण काकडे मळदचा, मी त्याला मगाशी ओळख करून दिली. त्याचबरोबर डोर्लेवाडी पंचायत समितीमध्ये राजश्री भूषण टकले ह्या भगिनीला मी उमेदवारी दिलेली आहे. त्या एम एस सी झालेल्या आहेत, त्या एम एस सी झाल्या. नितीन बी ए झालाय, नितीन झालाय ना बी ए, नितीन बी ए झालाय. आमच्या Karan B Com M B A झालाय. त्याच्यामध्ये Jitendra Pawar T Y B A झालाय. बाबा चोरमले बी सिव्हिल झालाय. रोहिणीताई तर खूप B S C, B Ed, M Ed, G D C A वगैरे पी एच डी बरंच काय काय झालं. नंतर Mangesh F I B A झालाय, Shubhangi Agone S Y B A झाल्यात आणि बाकीचे अशा बारावी दहावी अशा पद्धतीनं आहे. समाजातल्या सर्व घटकाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या निमित्तानं केलेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की दिवस फार कमी आहे, मला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये जावं लागणार आहे आणि तिथं जात असताना त्या पद्धतीनं प्रचार तिथं करावा लागणार आहे. काही इंदापूरमध्ये, दौंडमध्ये, पुरंदरमध्ये अशाही सभा मला द्याव्या लागतील, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. त्याच्यामध्ये शिवाजी शिवानी देवकाते जन्मापासूनच हिंदू खाटीक समाजाची आहे, हे आपण लक्षामध्ये घ्या. आता एखादी हिंदू खाटीक समाजाची असेल आणि तिनं जर कुणाबरोबर लग्न केलं दुसऱ्या समाजातल्या, तर तिची जात ती तिची जातच राहते, तिची जात बदलत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आणि त्या घटनेने जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या बाहेर आपण कुठेही गेलेलो नाही. त्यामुळं काही जण जर समाजामध्ये काही गैरसमज पसरून देण्याचा प्रयत्न करत असतील तर कृपा करून आपण त्या गैरसमजाला बळी पडू नका, अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. इव्हन निरावागजमध्ये देखील मी जवळपास तीन सर्वसाधारण संचालक म्हणून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एस सी समाजाला निरावागजमध्ये दत्तोबा भोसले, पंकज भोसले या बंधूंना आणि यावर्षी रतनकुमार भोसले या आपल्या नवबौद्ध समाजाला पण प्रतिनिधित्व दिलेलं आहे. याच्या आधी देखील जिल्हा परिषदेला सुमन सोनबा भोसले चर्मकार भगिनी पंचायत समितीला अबोली रतन भोसले बौद्ध समाजाला अशा पद्धतीनं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं असं कुणी सम गैरसमज हे करून घेऊ नका, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती.